नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांनाच खूप छान सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे गणेश चतुर्थी. उद्या घरोघरी बाप्पांचं मोठ्या उत्साहामध्ये स्वागत होणार आहे. बाप्पा घरोघरी येणार आहेत. त्यासाठी उद्या आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीने गणेश मूर्तींची स्थापना कशी करायची ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. मागच्या व्हिडिओमध्ये मी शास्त्रोक्त गणेश मूर्तीची स्थापना कशी करायची हा व्हिडिओ पहिला अपलोड केलेला आहे, पण आज मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने गणेश मूर्तीची स्थापना कशी करावी ही संपूर्ण माहिती सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गणेश चतुर्थी बुधवारी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे उद्याच आहे. आता या चतुर्थीचा प्रारंभ कधी होतो ते आता आपण बघू. भाद्रपद शुद्ध चतुर्थी प्रारंभ मंगळवारी सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक वाजून चोपन्न मिनिटांनी सुरू होणार आहे. म्हणजे आजच दुपारी चतुर्थीचा प्रारंभ झालेला आहे आणि बुधवारी सत्तावीस ऑगस्टला म्हणजे उद्या तीन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. उद्याचा राहुकाळ कधी आहे ते पण आता आपण बघू. बुधवारचा म्हणजे उद्याचा राहुकाळ आहे बारा ते दीड, म्हणजे ह्या दीड तास राहुकाळ आहे. या राहुकाळामध्ये गणपती बाप्पांची स्थापना करू नका. ही राहुकाळाची वेळ सोडून संपूर्ण दिवस शुभमुहूर्त आहे. तर बघा, हिंदू धर्मातील सर्वात मोठा उत्सव म्हणजे गणेश चतुर्थीचा उत्सव. या दिवशी सार्वजनिक गणेश मंडळापासून ते घरोघरी लाडक्या बाप्पाचं स्वागत केलं जातं. खरं तर गणेश चतुर्थीचा उत्सव हा दहा दिवसांचा उत्सव असतो आणि या दहा दिवसामध्ये वातावरण अगदी भक्तिमय होऊन जातं. गणेश चतुर्थी दरवर्षी भाद्रपद महिन्यात शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला साजरी केली जाते. या दिवसापासूनच गणेश उत्सवाला सुरुवात होते. तर अनंत चतुर्थीला बाप्पांचं वाजत गाजत विसर्जन करून बाप्पांना निरोप दिला जातो. या वर्षीचा गणेश उत्सव सत्तावीस ऑगस्टला सुरू होणार आहे, म्हणजे उद्याच सुरू होणार आहे आणि सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश उत्सवाची सांगता होणार आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी लाडक्या बाप्पाचं स्वागत करताना त्याचबरोबर पूजा करताना काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने गणपती बाप्पांची स्थापना कशी करायची. आता काही ठिकाणी गणेश चतुर्थीचा उत्सव हा दीड दिवसांसाठी असतो, काही ठिकाणी अडीच दिवसांसाठी, काही ठिकाणी तीन दिवसांसाठी आणि दहा दिवसांसाठी सुद्धा केला जातो. आमच्याकडं हा गणपती उत्सव दहा दिवसांसाठी असतो. गणपतींच्या पार्थिव मूर्तीची प्राणप्रतिष्ठा घरच्या घरी कोणालाही न बोलवता, म्हणजे गुरु किंवा पुरोहित यांना न बोलवता घरच्या घरी विधिवत पूजा कशी करावी माहिती आता आपण बघू.
तर बघा, उद्याच गणेश उत्सवाला सुरुवात होणार आहे. या दिवशी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठून घराची साफसफाई करून स्वतः सुचिरभूत होऊन रोजची आपली जी देवपूजा आहे ती देवपूजा करून घ्या. त्यानंतर जिथं आपल्याला आपल्या लाडक्या बाप्पांची स्थापना करायची आहे तिथं सर्वच तयारी अगोदर करून घ्यायची, म्हणजे डेकोरेशन, सजावट हे सर्व करून घ्यायचं. पूजेची मांडणीसुद्धा करून ठेवायची. कितीही सजावट डेकोरेशन केलं असलं तरीसुद्धा तिथं एक चौरंग आपल्याला ठेवायचा आहे. त्या चौरंगावर लाल रंगाचं वस्त्र अंथरून घ्या. त्यावर तांदळाने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढून घ्या. शेजारीच एक अखंड दिवा प्रज्वलित करून घ्या. त्यासाठी समई किंवा नंदादीप लावू शकता. बघा, गणपती बाप्पा हे आपल्या घरामध्ये दहा दिवसांसाठी स्थानापन्न होतात आणि त्यामुळंच श्री गणेश तत्व हे दहा दिवसांसाठी सक्रिय झालेलं असतं. आणि हे तत्व अतिशय जागृत अशा या गणेश तत्वाचा लाभ घेण्यासाठी आपल्याला हा दिवा अखंड चालूच राहील याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. समई किंवा जो काही दिवा तुम्ही लावणार आहे तो दिवा दिवस आणि रात्र चालू राहिला पाहिजे. तांदळाचं स्वास्तिक काढलेलं आहे, त्याच्यासमोर दोन विड्याच्या जोडपानावर थोड्या अक्षदा ठेवा. त्याच्या शेजारी दोन सुपाऱ्या मांडा, ज्यांना रिद्धी सिद्धी म्हणतात. कलशस्थापना करून घ्या. कलशस्थापना कशी करावी ही माहिती मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तो व्हिडिओ बघून तुम्ही कलशस्थापना करू शकता. तरी पण इथं मी तुम्हाला थोडक्यात सांगते. एक तांब्याचा कलश घेऊन त्यामध्ये पाणी भरून घ्या. त्या कलशाला हळदी कुंकाच्या उभ्या अशा रेषा ओढा. त्यामध्ये सुपारी, नाणं आणि दुर्वा टाका. हळदी कुंकू वाहून एक फूल पण टाका. पाच विड्याची पानं ठेवून त्यावर नारळ ठेवा. नारळ हा पाण्याने भरलेला असावा. आणि आपण जिथं गणपती बाप्पांची स्थापना करणार आहोत त्यांच्या उजव्या बाजूला थोड्या अक्षदा ठेवून तिथं हा कलश स्थापन करा. हा कलश स्थापन करताना गणपती बाप्पांच्या उजव्या बाजूला करा, म्हणजे आपल्या डाव्या बाजूला हा कलश येईल. अशाच पद्धतीने स्थापन करा. पूजेसाठी लागणारं सर्व साहित्य तयार ठेवा. आरतीचं ताट, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, मोदकाचा नैवेद्य सगळी तयारी करून ठेवा. त्यानंतर गणपती बाप्पांना घरी आणताना गणपती बाप्पांचं पूजन करायचं आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना घरी घेऊन येणाऱ्या व्यक्तीचं सुद्धा तुम्हाला स्वागत करायचं आहे. त्या व्यक्तीवरून आणि गणपतीवरून भाकरीचा तुकडा ओवाळून टाकायचा. नंतर त्यांचं पाद्यपूजन करायचं. हे असं करण्याचं कारण त्यांच्या हातामध्ये गणपती बाप्पा असतात, म्हणूनच गणपती बाप्पांना घरात घेण्याच्या आधी गणपती हातात असलेल्या व्यक्तीचं पाद्यपूजन करायचं असतं. पाद्यपूजन करताना त्या व्यक्तीच्या पायावर पाणी घालून पायावर थोडं थोडं हळदी कुंकू टाकायचं. नंतर कपाळी गंध लावायचा, म्हणजे कुंकामध्ये थोडं पाणी मिक्स करून गंध लावायचा. गणपती बाप्पांनासुद्धा हळदी कुंकू अर्पण करायचं. गणपती बाप्पांचं औक्षण करूनच गणपती बाप्पांना घरात घ्यायचं. घरात घेतल्यानंतर तांदळाने जिथं आपण स्वास्तिक काढलं होतं तिथं गणेश मूर्ती ठेवून द्या, स्थापित करा. आता पूजेला सुरुवात करायची. सर्वात प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्या. आचमन करून संकल्प करून घ्या.
आचमन कसं करावं, संकल्प कसा करावा याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर याआधीच अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ पाहून तुम्ही तशाच पद्धतीने आचमन आणि संकल्प करू शकता. तो व्हिडिओ आहे शास्त्रोक्त पद्धतीने गणेश मूर्तींची प्राणप्रतिष्ठा. त्यामुळं तो व्हिडिओ जाऊन तुम्ही नक्कीच बघा आणि तशाच पद्धतीने संकल्प आचमन करा. संकल्प केल्यामुळं आपण या दहा दिवसामध्ये जी काही सेवा उपासना करणार आहे ती सेवा उपासना गणपती बाप्पा आपल्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतात, म्हणून संकल्प करायचा असतो. आता आपण पार्थिव गणेशांच्या मूर्तीची स्थापना करणार आहोत. त्यासाठी सुपारी स्वरूप गणेश तामणात घेऊन त्यांच्यावरती ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं म्हणत म्हणत पाण्याने पंचामृताने अभिषेक करायचा आहे किंवा गळती लावून गणपती अथर्वशीर्षाचं पठण करत करत हा अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करत असताना पार्थिव गणेश मूर्तीवर मधून मधून फुलाने थोडं थोडं पाणी शिंपडायचं. अभिषेक झाल्यानंतर गणपती स्वरूप तामणातील सुपारी स्वच्छ पुसून विड्याच्या जोडपानावर थोड्या अक्षदा ठेवून स्थापन करा. त्यानंतर त्या गणेशांची पंचोपचार पूजा करा. पंचोपचार पूजा म्हणजे पाच अंगांनी केलेली पूजा. गंध लावा, अक्षदा अर्पण करा, हळदी कुंकू धूप दीप दाखवा, लाल रंगाचं जास्वंदाचं फुल अर्पण करा, दुर्वा अर्पण करा, शमीपत्र असेल ते अर्पण करा. त्यानंतर गोड खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. आता गणपती स्वरूप सुपारीची पूजा झाल्यानंतर कलशपूजन करा. आता हे कलशपूजन आपण अगोदरच करून घेतलेलं आहे, त्यामुळं हळदी कुंकू आणि एक फुल अर्पण करा, म्हणजे आपलं कलशपूजन झालं. आता आपल्याला पार्थिव गणेश मूर्तीमध्ये प्राण ओतायचे आहे, म्हणजे प्राण आणायचे आहे. त्यासाठी दुर्वाची जुडी घ्या किंवा दोन दुर्वा घ्या किंवा शमीपत्र असल्यास दोन शमीपत्र घ्या. आता या प्रथम दुर्वा डोक्यावरती ठेवा. त्यानंतर दोन्ही कान, दोन्ही डोळे, नाक, कपाळ, बाप्पांचे चारही हात, बाप्पांचे पाय, सगळीकडेच दुर्वा ठेवायच्या आणि गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या, गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या, गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या, अशी प्रार्थना गणपती बाप्पांकडे करायची आहे. आणि त्यानंतर दुर्वाची जुडी बाप्पांच्या समोर ठेवून द्यायची. आता बाप्पांच्या मूर्तीमध्ये अशा प्रकारे प्राण आणल्यानंतर बाप्पांच्या पार्थिव मूर्तीची पंचोपचार पूजा करायची आहे. सर्वात पहिलं बाप्पांना गंध लावायचा. गंध लावताना कुंकू ओलं करून गंध लावायचा. अक्षदा गुलाल अर्पण करायचा. त्यानंतर कापसाची वस्त्रमाळ अर्पण करा. वस्त्र असतील तर वस्त्र अर्पण करा, जानवं अर्पण करा. गणपती बाप्पांसाठी तुम्ही मोत्याचा हार जर घेतलेला असेल तो हार अर्पण करा. बऱ्याच ठिकाणी आपल्या लाडक्या बाप्पांसाठी चांदीच्या वस्तू खरेदी करतात. याच्यामध्ये चांदीचं जास्वंदाचं फूल असतं, चांदीच्या दुर्वा असतात, चांदीचा मोदक, अशा वस्तू हौसेने खरेदी केल्या जातात. त्या वस्तू असतील तर त्या देखील तुम्ही अर्पण करा. गणपती बाप्पांना फुलांचा हार अर्पण करा. आणि आता हा पहिल्या दिवशी अर्पण केलेला हार दुसऱ्या दिवशी काढून निर्माल्यामध्ये ठेवा. दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पांना पुन्हा नवीन हार अर्पण करा. असं दहा दिवस रोज नवीन हार अर्पण करा.
एकच हार अर्पण केला आणि तो दहा दिवस ठेवला असं करू नका, किंवा रोज एकावर एक असा हार अर्पण केला असं सुद्धा करायचं नाही, कारण सुकलेली फुलं, शिळी फुलं नकारात्मकता निर्माण करतात. म्हणून पहिल्या दिवशी घातलेला हार दुसऱ्या दिवशी काढून घ्यायचा आणि रोजच्या रोज नवीन हार श्री गणेशांना अर्पण करायचा. रोज निदान एक तरी जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आणि रोज नवीन दुर्वा अर्पण करायच्या. गणपती बाप्पांच्या समोर आपण ज्या दोन सुपाऱ्या ठेवल्या आहेत रिद्धी सिद्धी स्वरूप, त्यांचं पंचोपचार पूजन करून घ्या. ह्या रिद्धी सिद्धी श्रीदेवता असल्यामुळं त्यांना हळदी कुंकू अर्पण करा. रिद्धी सिद्धी या बाप्पांसमोर असल्यामुळं बाप्पा प्रसन्न होतात. गणपती स्वरूप सुपारीला आपण गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केला होता. आता पार्थिव गणेशांना मोदकाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. गणपती बाप्पांच्या समोर आपण जी दोन जोड विड्याची पानं ठेवली होती तिथं गणपती बाप्पांना विडा ठेवा. विड्याला हळदी कुंकू फुलं अर्पण करा. गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य दाखवा. मोदकाच्या नैवेद्याबरोबर पाच फळांचा सुद्धा नैवेद्य दाखवायचा आणि हा फळांचा नैवेद्य दुसऱ्या दिवशी उचलून घ्यायचा आणि घरामध्ये सर्वांना प्रसाद स्वरूप वाटून द्यायचा. तुम्ही स्वतःसुद्धा घ्यायचा. गणपती बाप्पांची रोज पूजा करताना जास्वंदाचं फूल, दुर्वा, आघाडा, शमीपत्र सर्व अर्पण करा. अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने गणपती बाप्पांची विधिवत पूजा झाल्यानंतर पंचारती करून घ्या. कापूर आरती करा. नंतर मंत्रपुष्पांजली करा. घरात सर्वांना आरती आणि प्रसाद द्या. त्यानंतर गणपती बाप्पांची क्षमा प्रार्थना घ्या, कारण या पूजेमध्ये सुरुवातीपासून काही चुका झाल्या असतील, काही गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये कमी राहिलं असेल, काही जास्त झालं असेल, त्यासाठी ही क्षमा प्रार्थना घ्यायची असते. आपण आपल्या घरामध्ये दहा दिवसासाठी गणेश बाप्पांची स्थापना केलेली आहे. त्यामुळं या दहा दिवसामध्ये रोज सकाळी संध्याकाळी आरती करून मोदकाचा नैवेद्य दाखवायचा. दिवसभरामध्ये जमेल तशी सेवा करायची, उपासना करायची. यामध्ये गणपती अथर्वशीर्ष, संकटनाशन स्तोत्र, गणपती स्तोत्र, गणेश मंत्र याचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. किंवा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः हा श्री गणेशांचा अतिशय प्रिय असा मंत्र आहे. या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. तर असो, आज मी तुम्हाला गणपती बाप्पांची घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशी स्थापना करायची, प्राणप्रतिष्ठा कशी करायची ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितली. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. ही साधी आणि सोपी पूजा कशी वाटली आणि माझा आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आणि तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेलसुद्धा प्रेस करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर असो, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद सर्वांना.